भाजी घ्या बा भाजी दहाला गड्डी दहाला गड्डी भाजी घ्या भाजी
भाजी भाजी घ्या भाजी दहाला गड्डी कोथिंबीरची दहाला गड्डी भाजी वाटाणे साठला किलो.
भाजी घ्या भाजी
भाजी दहाला गड्डी कोथिंबीर दहाला.
आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्रिया आणि काही पुरुष निघाले आहेत. जाताना एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली ते पाहतात. ते सर्व तिच्याजवळ जातात यात व त्यांच्यात हा संवाद सुरू होतो.
मले बाजाराला जायचं नाही मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई का ग बाई का ग बाई
नग बाई नग बाई नग बाई.
का बरं जायचं नाही? सांगशील की नाही आता?
अहो मंडळी बाजाराला जायचं कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची कशा कशाची
अहो मंडळी डाळ तांदूळ चपला. अहो मंडळी डाळ तांदूळ भाजीपाला साबण कपडे चपला काय बाय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समद घेऊन ये की त्यात अवघड काय?
अरे आणू कशात ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरीबॅगमध्ये देतात की.
अरे तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय कसा काय कसा काय?
कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात भरावी अन कॅरीबॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
त्या कॅरी बॅगा समजा गटारीत अडकतात. त्या कॅरी बॅगा सगळ्या गटारीत अडकतात. समजा नाल्या तुडुंब भरतात आणि रस्त्यावर सांडपाणी येतं.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येतं का नाही म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई का ग बाई का ग बाई?
अहो चला चला बाजाराला चला कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
चला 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 बाजाराला कपड्याची बाजाराला चला. कागद कपडाचा वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा, अर्थतेने सांगते वसुंधरा. कागद कपडाच वापरा.
भाजी घ्या भाजी दहा रुपयाला गड्डी भाजी घ्या भाजी भाजी घ्या भाजी भाजी घ्या भाजी भाजी.
भाजी घ्या भाजी दहाला गड्डी दहाला गड्डी दहाला गड्डी भाजी घ्या भाजी.